नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कांदा, तूर, काकडी, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारातील कांदा आवक वाढल्यानंतर दरावर दबाव वाढलाय. बाजारात सध्या कांद्याला उत्पादन खर्चापेक्षाही कमी भाव मिळतोय. सरकारने कांदा निर्यातीवरील 20% शुल्क काढल्यानंतरही कांदा दरावरील दबाव कायम आहे. उलट आवक वाढल्यानंतर दर आणखी कमी झालेत. सध्या कांद्याला सरासरी 1000 ते 1300 रुपयांचा भाव मिळतोय. कांद्याला आवक एप्रिल महिन्यातही चांगली राहण्याचा अंदाज आहे. याचा दबाव दरावर राहील, त्यामुळे सध्याच्या दर पातळीत काहीसे चढउतार पाहायला मिळू शकतात, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात तुरीचा भाव दबावातच आहे. बाजारातील आवक चांगली सुरू आहे, त्याचा दबाव दरावर आलाय. तरीही मागील काही दिवसांमध्ये तुरीच्या भावात काहीशी सुधारणा झाली. तुरीचा भाव बहुतांश बाजारांमध्ये आता 7000च्या पुढे सरकलाय. सध्या तुरीला सरासरी 7000 ते 7400 रुपयांच्या दरम्यान गुणवत्ता आणि वाणानुसार भाव मिळतोय. बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहील, त्यामुळे तुरीचा बाजार काही आठवडे तरी हमी भावाच्या खाली राहू शकतो, असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. सध्या उन्हाचा चटका वाढल्याने काकडीला चांगली मागणी आहे. दुसरीकडे बाजारातील काकडीची आवक चांगली सुरू आहे. मागणी आणि आवक यामुळे राज्यभरात काकडीचा बाजार टिकून आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागात काकडीला सध्या 1100 ते 1800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. काकडीची आवक पुढील काही आठवडे कायम राहील, त्यानंतर आवकेत घट येऊन दरात सुधारणा होऊ शकते, असा अंदाज व्यापारी आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात चढउतार सुरूच आहेत. तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या दरात शुक्रवारी नरमाई दिसून आली. शुक्रवारी सीबॉटवर सोयाबीनचे वायदे $9.77 प्रतिबुशेल्सवर बंद झाले, तर सोयाबीन $283 प्रतिटनांवर बंद झाले होते. देशात प्रक्रिया प्लांटचे सोयाबीन खरेदीचे भाव पुन्हा कमी होऊन 4400 ते 4550 रुपयांवर आले. तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला सरासरी 4000 ते 4300 रुपयांचा भाव मिळतोय. सोयाबीनच्या भावात चढउतार कायम राहतील, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात चढउतार सुरूच आहेत. मात्र देशात कापसाचे भाव टिकून आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव शुक्रवारी 63 सेंट प्रतिपाऊंडवर बंद झाले होते. देशातील बाजारात कापसाची आवक कमी झाली आहे. आवक 40 ते 45 हजार गाठींच्या दरम्यान होतीये. तर CCIची विक्री बाजारभावापेक्षा जास्त दरात सुरू आहे. त्याचा आधार कापूस दराला मिळतोय. सध्या बाजारात कापसाला सरासरी 7100 ते 7700 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. कापसाची आवक पुढील 2 आठवड्यात आणखी कमी होत जाईल, दरालाही आधार मिळेल, असं कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय.